दैठणाघाट येथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असून सुद्धा आरोपी मोकाट, उधारे कुटुंबियांची पोलीस अधीक्षकांकडे धाव. बीड तालुका प्रतिनिधी लताबाई बापूराव उधारे, राहणार दैठणाघाट, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथील रहिवासी असून त्यांचे पती बापूराव आप्पा उधारे दोन मुलं नामे आप्पाराव, विजय यांच्यासह राहत असून त्यांचे पती बापूराव उधारे हे मागील अडीच वर्षापासून दैठणाघाट, तालुका परळी वैजनाथ येथील सरपंच म्हणून काम करत आहेत. त्यांच्या पतीला ग्रामपंचायतचे काम करण्यास गावातीलच हनुमंत गुट्टे व इतर लोक विरोध करत असून त्यांच्या विरोधात मागील एक महिन्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे तक्रारी अर्ज दिलेला आहे. तरीही त्यांच्या विरोधात कसल्याही प्रकारची पोलीस कारवाई झाली नसल्यामुळे दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे निवेदनाद्वारे अर्ज दाखल करण्यात आला आहे. तरीही बापूराव उधारे व त्यांच्या परिवाराची काय मागणी आहे, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
कोणत्या मागणीसाठी आज तुम्ही पोलीस अधीक्षक यांची भेट घेतलेली आहे?
मी दैठणाघाट सरपंच आहे साहेब. मी आज जवळजवळ दोन हजार बावीस मध्ये सरपंच झालेला आहे आणि मागासवर्गीय आहे. तरी पण हे लोक मला जातीवाद काढून मला कुठले कामधंदे करू देत नाहीत आणि नेहमी मारणे हाणण्याच्या धमक्या देतात मला. हे आता जवळजवळ अडीच वर्ष झालं मला सरपंच होऊन. तरी पण ह्या लोकांना आम्हाला कुठलाही न हे करता, म्हणजे कुठल्या कामाचा आम्हाला विचार करू दिला नाही किंवा काम करू दिलं नाही. कामाचं नाव काढायला गेलं तर ते लोक मारण्याच्या धमक्या देतात आणि भरपूर त्रास आहे आम्हाला. आणि आता
दैठणा घाट, लताबाई बापूराव उधारे, राहणार दैठणा घाट, परळी, जिल्हा बीड.
हं.
अ, माझा नवरा अडीच वर्षापासून सरपंच झालेला आहे.
हं.
ए, सरपंच झाल्यामुळं ब- मी जाऊ लागले चौकात.
हं.
चौकातून जाता जाता बाबा चौकात आडीलं मला दोघा तिघांना. तिघांना आडिल्यामुळं मला म्हणजे कुठं चालीस तू, तुझा नवरा लय आमच्या कामामध्ये अडथळे टाकतो, सांग समजून, नाही तर त्या नवऱ्याला मी इथं आज काय अशा ब- घाण घाण बोलायले.
हं. हं.
बघ तू सांग समजून इथं, नाही तर बघ त्या नवऱ्याला त्या लेकाला मी इथं मारून टाकेल जीव, असं तसं खूप धमक्या देऊ देऊ मला रोजच्या शिवगाळ चालू आहे. येता जाता त्याच्या शिवाय चालू येता आला म्हणजे तो नवरा कुठेही भेटू दे, त्याला जीव मारून त्या लेकाला त्याला जीव मारून टाकतो, अशा घाण घाण शब्द वापरायले तर. आणि गुन्हा दाखल होऊन बी तरी बी ते लोक असे काही ये नाहीत, फिरण्यावरच येत.
इथं कशाला आलात?
इथं एस पी साहेबाकडे आले, त्यानं न्याय द्यावा आम्हाला काही, आम्हाला न्याय.